पाऊस पडतोय की नाही, पण या पावसामध्ये आपण जरा आपल्या स्किनची काळजी घेऊया. टोमॅटो, आता हा टोमॅटो, त्या टोमॅटोपासून आपण बनवूया फेस पॅक.
आपण घेतलेला आहे मॅश केलेला टोमॅटो, 1 स्पून तांदूळ पीठ, बेसन पीठ, थोडा लिंबूचा रस आणि मध घेणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला एकत्रित करून आपल्या चेहऱ्याला लावायचं आहे, मानेला लावायचं आहे. आणि एकत्रित केल्यानंतर ते चेहरा मानेला लावल्यानंतर 15-20 मिनटं आपल्या चेहऱ्यावर ठेवायचं आहे आणि स्वच्छ थंडगार पाण्याने चेहरा धुवून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली स्किन किती छान होते.
मी हा फेस पॅक वापरलेला आहे, त्यामुळे स्किन थोडी ब्राईट झालेली आहे, स्किन ग्लो करते, टॅन रिमूव्ह आहे आणि आपल्याला घरच्या घरी छानपैकी फेस पॅक बनवता येतोय, तर किती चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या स्किनसाठी तर आपण नक्कीच बनवूया. आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Have a nice day.